महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय. भीतीन आम्हा तुझी मुळी ती गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जितो, सिंह गर्जितो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामान भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र माझा.
मंचावरील सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असलेल्या, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बंधू भगिनी भगिनींनो, या सभागृहामध्ये जो समाज उपस्थित आहे तो मला वाटते महाराष्ट्राचा खरा सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि मूल्यभान असलेला चेहरा आहे असं मी मानतो. आणि मी या सभागृहामध्ये ज्यावेळी आलो त्यावेळी मला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले श्रोते बघून मला आनंदही झाला आणि मला थोडीशी भीतीही वाटली. गेली पंधरा वीस वर्ष आम्ही मराठी भाषेच्या चळवळीसाठी काम करतो आहोत, पण इतक्या मोठ्या संख्येने धुळ्यासारख्या या भागामध्ये इतक्या मोठ्या संख्येने भाषेच्या प्रश्नासंबंधी विचारमंथन ऐकायला इतक्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत, हा माझ्यासाठी पहिल्यांदा अनुभव होता. मला थोडीशी भीती अशासाठी वाटली की गेले काही वर्ष अनेक सभा संमेलनांमधून आणि विद्यापीठांमधल्या उच्चवर्गीय श्रोत्यांसमोर गंभीर स्वरूपाचं बोलण्याची आम्हाला इतकी सवय झाली आहे की तुम्हाला हा जो विषय आहे तो तुमच्यापर्यंत कसा मांडायचा, म्हणजे ही तुमची मर्यादा आहे असं मी मानत नाही, ही माझी मर्यादा आहे की आपण वेगवेगळ्या मराठीच्या भाषाभेदांमधून बोलणारे, व्यवहार करणारे लोक आहोत आणि हे मराठीचं खरं स्वरूप आहे. आजची परिषद जी आहे त्याच्यामध्ये हिंदीच्या शैक्षणिक आक्रमणाविषयी तो विषय असला तरी हिंदीचं जे आक्रमण आहे मराठी भाषेवरचं ते मुळामध्ये सांस्कृतिक आक्रमण आहे. हा प्रश्न ज्यावेळी आमच्या समोर आला की महाराष्ट्र सरकार मराठी शाळांमध्ये पहिलीपासून हिंदीची सक्ती करते आहे, त्याला आमच्या संस्थेने पहिल्यापासूनच विरोध केला. मुंबईमध्ये सभा घेतल्या, जाहीर कार्यक्रमांतून आम्ही आमची मतं व्यक्त केली आणि ते व्यक्त करत असताना आम्ही हे पहिल्यापासून सांगतो आहोत की हा शाळेतल्या मुलांना एक भाषा शिकवण्याचा विषय नसून महाराष्ट्रीय समाजाला गुलामीत ढकलण्याचा विषय आहे. हे केवळ शैक्षणिक भाषिक अतिक्रमण नसून हे सामाजिक सांस्कृतिक अतिक्रमण आहे आणि अठराव्या शतकातील ब्रिटिशांच्या भाषिक आक्रमणापेक्षा देखील हे भयंकर आक्रमण आहे आणि त्याचा प्रतिवाद कसा करावा यासाठी आम्ही सगळेच संभ्रमित होतो आणि चिंतेमध्ये देखील होतो.
मी असं एक उदाहरण तुम्हाला देतो की एखादा मनुष्य आजारी पडला, गंभीर आजारी पडला आणि त्याचं ऑपरेशन करायचं असेल, त्याच्यावर शस्त्रक्रिया करायची असेल तर डॉक्टर पहिल्यांदा त्याला भूल देतात, त्याला बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देतात आणि नंतर मग त्याच्यावर शस्त्रक्रिया करायला घेतात. महाराष्ट्र सरकारने हिंदीच्या सक्तीचा जी आर काढून आपल्याला भूल देण्याचा जो प्रयोग केला तो भूल अपुरा होता. याचं कारण गेल्या दहा वर्षामध्ये धार्मिक वर्चस्ववादाचं विष किंवा इंजेक्शन या समाजाला दिलं होतं. तो समाज पुरेसा मेलेला नाही, बेशुद्ध झालेला नाही, हे या एवढ्या सभागृहातील उपस्थितांकडे पाहून माझ्या लक्षात येतं की हा समाज अजूनही जागा आहे, हा समाज अजूनही शुद्धीमध्ये आहे आणि शाहू फुले आंबेडकर यांची जी वैचारिक परंपरा आहे ती परंपरा पुरेशी जागृत आहे आणि त्यामुळेच हिंदीच्या वर्चस्ववादाचा किंवा लादलेल्या गुलामगिरीचा संघर्ष किंवा प्रतिवाद करण्यासाठी आपल्याकडे भक्कम असा वैचारिक आधार आहे आणि त्यामुळे आपण हिंदीच्या विरुद्ध लढू देखील शकतो आणि जिंकू शकतो अशा प्रकारचा विश्वास आम्हाला वाटतो. भाषेचा संबंध या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय राज्यघटनेचं प्रास्ताविक सादर करण्यात आलं, त्याचं वाचन करण्यात आलं. भाषेकडे पाहण्याची आमची दृष्टी स्पष्ट आहे की ज्यावेळी आम्ही Marathi Bhasha असं म्हणतो त्यावेळी मराठीच्या प्रादेशिक सांस्कृतिक भेदांसह असलेल्या सगळ्या बोलीभाषा आमच्यासमोर केवळ प्रमाण मराठी असत नाही. मी स्वतः शुद्धलेखनाचा अभ्यासक आहे, शुद्धलेखनावर माझी पी एच डी आहे, पण मी कधीही अशा पद्धतीने एक वर्चस्ववादी भाषेचं एक रूप संपूर्ण समाजावर लादायचं, तेच प्रमाण मानायचं आणि अन्य भाषाभेदांना कनिष्ठ मानून, तुच्छ मानून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तोडायचं असं मी कधीही मानलेलं नाही. गेली नऊ वर्ष मी राज्याच्या भाषा सल्लागार समितीचा सदस्य आहे. मराठीचा विकास म्हणजे मराठीच्या बोलींसह विकास अशी संकल्पना आहे आणि त्यामुळे मराठी मातृभाषेचं शिक्षण सर्व शाळांमध्ये अनिवार्य करत असताना बोलींपासून मग त्या आदिवासींच्या बोली असतील, ग्रामीण भागातील बोली असतील, अर्ध शहरी भागातील लोकांच्या बोली असतील, कष्टकऱ्यांच्या बोली असतील, त्या सगळ्यांच्या बोलींपासून प्रमाण मराठीपर्यंत लोकांना, मुलांना घेऊन जाण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया देखील महाराष्ट्रातील शिक्षणाचा एक अविभाज्य भाग असला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी पहिल्यापासून घेतलेली आहे. त्यामुळे ही जी चळवळ आहे ती आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे. ही मराठीची चळवळ तर आहेच, पण मराठीची भाषिक आणि सांस्कृतिक चळवळ देखील आहे. डॉक्टर दीपक पवार हे आजच्या या जागर परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि ते या सगळ्या आमच्या चळवळीला मराठी कारण असा शब्द वापरतात. काही लोक महाराष्ट्र धर्म असा शब्द वापरतात. आता महाराष्ट्र धर्म हा काही उपासना धर्म नाहीये, हा दैवतीकरणाचा प्रकार नाहीये, तर हा एक महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा त्यांचा एक आचार धर्म आहे, एक सार्वजनिक धर्म आहे. सोयीसाठी, अभ्यासाच्या सोयीसाठी म्हणून मी एक महाराष्ट्र धर्माची व्याख्या करतो, जी केली आहे ती तुम्हाला वाच वाचून दाखवतो आणि नंतर मग माझं जे थोडक्यात प्रतिपादन आहे ते मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? तर Marathi Bhasha तिच्या प्रादेशिक आणि सांस्कृतिक भेदांसह ज्याच्या केंद्रस्थानी आहे, ज्ञानोबा तुकोबाचा ज्याला वैचारिक वारसा आहे, शिव फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा ज्या धर्माचा पाया आहे, जाती धर्माच्या वर्चस्ववादी राजकारणाला ज्याचा नकार आहे आणि धर्म जात पंथ एक मानतो मराठी ही ज्याच्या अनुयायांची ओळख आहे, असा पूर्ण समतावादी, लोकशाहीवादी, संविधानवादी, पुरोगामी, पर्यावरण स्नेही महाराष्ट्र स्थित समाजधर्म म्हणजे महाराष्ट्र धर्म अशी आम्ही महाराष्ट्र धर्माची व्याख्या करतो. त्यामुळे हा महाराष्ट्र धर्म हा कोणत्याही प्रकारे एका विशिष्ट धर्माची दुसरी आवृत्ती नसून तर सर्व समावेशक अशा प्रकारचा प्रादेशिक जीवन धर्म आहे. आता आपण पुन्हा भाषा आणि संस्कृती आणि शिक्षण यांचा संबंध काय याच्याकडे मी वळतो. मी भाषेचा स्वतः अभ्यासक असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवनामध्ये भाषेला जे महत्व आहे ते महत्व काय आहे? जगामधले बहुतेक सगळे प्रगत समाज आहेत ते धार्मिक समाज नाही आहेत, ते विशिष्ट वांशिक समाज नाही आहेत, ते विशिष्ट जातीचे समाज नाही आहेत, तर ते भाषिक समाज आहे आणि ते प्रगत समाज आहे. म्हणजे जगामधले प्रगत समाज जे आहेत त्या स्पीच कम्युनिटीज आहेत, भाषेला महत्व देणारा समाज आहे. आणि त्या भाषेला महत्व म्हणजे विशिष्ट फ्रेंच असेल तर केवळ फ्रेंच नव्हे, तर मी असे अनेक लोक पाहिलेले आहेत की त्यांच्या प्रादेशिक उपबोली, बोली यांना देखील बरोबर घेऊन जाणाऱ्या मुख्य प्रवाहामधल्या भाषेचा विचार करणारे समाज आहेत. भाषेतून नवनिर्मिती करणे, भाषेतून जगाचं समग्र आकलन करून देणे, या प्रकारचे समाज जे आहेत ते भारतामध्ये फार थोडे समाज आहेत. आपल्याला माहीत असेल की गेल्या दहा वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक प्रदूषण एका टोकाला गेलं आहे, त्याचा प्रतिवाद करण्याची ताकद फक्त दक्षिण भारतीय भाषिक समाजामध्ये आहे. आणि तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड यासारखे भाषिक समाज म्हणजे स्पीच कम्युनिटीज आहेत, म्हणून भारताचं राजकारण हे काही सुधारणा करता येण्याच्या टप्प्यापर्यंत आहे. आपण काही सुधारणा करू शकतो. महाराष्ट्र हा कडेलोटाच्या उंबरठ्यावर आहे आणि मी सरकारने केलेल्या हिंदीच्या सक्तीला इष्टापत्ती एक चांगलं संकट यासाठी मानतो की गेल्या काही वर्षामध्ये, आठ दहा वर्षामध्ये आम्ही ज्यावेळी चळवळ करत होतो त्यावेळी आम्हाला असं वाटत होतं की ह्या धार्मिक वर्चस्ववादाचा प्रतिवाद कोणत्या हत्याराने करायचा, कोणत्या आयुधाने करायचं. काय असतं की वैचारिक पातळीवर अमूर्त विचार करणाऱ्या लोकांना चळवळीत ओढणं फार कठीण असतं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सगळे काही विचारवंत, विद्वान, प्राध्यापक नव्हते, तर कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि आता हिंदीच्या वर्चस्वाविरोधात देखील आपल्याला लढायचं असेल तर कष्टकरी समाज, अठरा पगड जाती जमातींचा समाज, सर्व धर्माचा समाज यांना बरोबर घेऊनच आपल्याला लढावं लागेल. कारण भाषा ही अशी एक व्यवस्था आहे की जी लोकशाही व्यवस्था आहे, पूर्णपणे डेमोक्रेटिक आहे. भाषेची मालमत्ता किंवा भाषेची संपत्ती त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार असतो. मग तो ज्या पद्धतीने बोलेल, ज्या पद्धतीने लिहेल, ज्या पद्धतीने स्वतःला व्यक्त करेल, ते समग्र भाषारूप हे लोकशाहीमय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग की तुम्ही एका भाषेपेक्षा अधिक भाषा तुम्ही आत्मसात करू शकता आणि दुसऱ्या भाषेशी वैर न हे करता दुसऱ्या भाषेशी मैत्री करू शकता. जात आणि धर्म ह्या दोन अशा गोष्टी आहेत की जर दोन अशा अस्मिता आहेत की त्या तुम्हाला संकुचित तयार करतात आणि शत्रू केंद्री विचार करायला लावतात. बघा, गेल्या काही वर्षामध्ये विशिष्ट समाज हा आपला शत्रू आहे आणि त्याला आपल्याला नष्ट करायचं आहे, त्याला इथून आपल्याला घालवायचं आहे, त्याने आपल्या समाजावर गंडांतर आणलं आहे, संकट आणलं आहे, अशा प्रकारची भीती दाखवल्याशिवाय समाज एकत्र येत नाही, त्यांची वोट बँक तयार होत नाही. या पद्धतीचं राजकारण जे झालं आहे त्याचं कारण मुळामध्ये जात आणि धर्म हे अत्यंत प्रभावी मोटिवेटर्स आहेत, प्रभावक आहेत. आम्ही ज्यावेळी भाषेचा विचार मांडतो, भाषेचं संघटन करतो, त्यावेळी आमच्याकडे दहा बारा देखील लोक येत नाहीत, कारण हे फार तार्किक आहे, बुद्धिनिष्ठ आहे. भाषिक समाज हे तर्कनिष्ठ, बुद्धिप्रामाण्यवादी, विज्ञाननिष्ठ, मूल्यवादी अशा प्रकारचे समाज असतात. ते ज्ञानाची निर्मिती करतात. पण जाती धर्माच्या आहारी गेलेले समाज जे आहेत ते नेहमी प्रतिगामी असतात, मागे वळून पाहतात आणि इथे ज्या प्रतिभा आहेत त्यांच्यापेक्षा भिन्न विचारांच्या, विकारांच्या प्रतिमांचं पूजन ते करतात आणि त्या एकसाची पद्धतीने समाजावर लादतात. कारण समाजाची भाषिक ओळख नष्ट करून टाकल्याशिवाय धार्मिक ओळख समाज समाजामध्ये पुढे नेता येत नाही. मला असं वाटतं की हा एक प्रकारचा आयडेंटिटी क्रायसिस आहे. हा आधुनिक काळातील महाराष्ट्रातील अस्मिता संघर्ष आहे. आपला समाज भाषिक समाज आहे की धार्मिक समाज आहे, या प्रकारचा समाज आहे आणि एका निर्णायक टप्प्यावर आपण आलेलो आहोत. आपल्याला सर्वसमावेशक भाषेच्या सर्व सामाजिक सांस्कृतिक भेदांसह ज्ञाननिष्ठ वैचारिक मूल्यभान असलेला समाज निर्माण करायचा आहे की एक विशिष्ट धर्माचा दुसऱ्या धर्मांना शत्रू शत्रू मानणारा, अत्यंत प्रतिगामी संकुचित विचारांचा, स्वातंत्र्यावर, सर्व धर्म सम समभावावर, समतावादावर, बंधुत्वावर विश्वास नसलेला असा एक संकुचित धर्म आपल्याला महाराष्ट्रावर लादायचा आहे, याचा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून आम्ही भाषेच्या प्रश्नावर काम, मी आता या भाषेच्या आणखी खोलामध्ये जात नाही. नोम चॉम्स्की सारखा भाषा वैज्ञानिक असं म्हणतो की माणसाची मूलभूत ओळख काय असायला पाहिजे, तर भाषा हीच ओळख असायला पाहिजे. कारण बाकी इतर सगळ्या ज्या ओळखी आहेत ते माणसाच्या जन्मानंतर त्याला निमित्ताने मिळतात आणि त्या त्याला हव्या असतातच असं नाहीये आणि त्याच्या संदर्भात त्याला चॉईस नाहीये. मी विशिष्ट जातीत जन्मलो, विशिष्ट धर्मामध्ये जन्मलो, पण मला हे सगळं सोडायचं आहे, मला हे ओझं नको आहे, तर मला ते नाही सोडता येत, कारण ते माझा पिच्छाच पुरवता येत पुरवत नाही. पण भाषी ही भाषा ही अशी गोष्ट आहे की तुमच्या शरीरामध्ये जे अनेक अवयव असतात, कान, नाक, डोळे, याप्रमाणे भाषा हा तुमच्या शरीराचा एक अविभाज्य अवयव आहे असं नोम चॉम्स्की म्हणतो. इतकी माणसाची जैविक त्याच्याशी ना नातं आहे आणि म्हणून भाषेच्या आधारावर प्रांतरचना ही जी आपल्याला आणि जगात सर्वत्र बघा, काही भाषा वैज्ञानिक असं म्हणतात की linguistic discrimination is legitimate discrimination. तुम्हाला समाजात जर भेदच करायचे झाले तर ते भाषेच्या आधारावर करता येते. म्हणजे फ्रेंच मनुष्य, रशियन मनुष्य, कानडी मनुष्य, तमिळ मनुष्य, बंगाली मनुष्य, कारण याच्यामध्ये बरोबरीचं नातं आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये वर्चस्व भाव नाही आहे. आणि मला तमिळनाडूमध्ये राहायचं आहे आणि तमिळ माणसा बरोबरचं सांस्कृतिक दर्जा मला जर प्राप्त करायचा आहे तर एकच गोष्ट मला करायला पाहिजे की मला ती संस्कृती शिकायला पाहिजे, मग ती भाषा शिकायला पाहिजे. आणि त्यामुळे तो असं म्हणणार नाही. आता इथे महाराष्ट्रात राहणारे कितीतरी लोक आहेत की जे आज वीस पंचवीस वर्ष राहतात, त्यातले बरेच लोक मराठी होऊन गेलेले आहेत, मराठी संस्कृतीच्या मुख्य प्रवाहामध्ये इतके विरघळून गेलेले आहेत की त्यांचं वेगळेपण आपल्याला वाटतच नाही. पण हिंदी हा एक त्याला अपवाद आहे. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्याला असं दिसतंय की हिंदी भाषा हा स्वातंत्र्योत्तर काळातील एक देशांतर्गत वसाहतवाद आहे. हिंदी भाषिक इथे आल्यानंतर आपलं सगळं सांस्कृतिक धार्मिक अवडंबर ओझं महाराष्ट्रावर, म्हणजे गर्वसे कहोपासून कटेंगे बटेंगेपर्यंत आणि छटपूजेपासून कावड यात्रेपर्यंत सगळं जे ओझं आहे, बॅगेज आहे. हिंदी ही केवळ भाषा येत नाही, हिंदी ही केवळ संरचनात्मक पातळीवर मराठीवर परिणाम करेल, मराठीची मिश्र भाषा होईल, पिजिन होईल, मराठी हिंदी असं मुलं बोलायला लागतील, हा धोका तर आहेच. पण याच्यापेक्षा गंभीर धोका असा आहे की आपल्या समाजाची जी वैचारिक वीण आहे आणि जी एक सांस्कृतिक प्रगल्भता आहे, आपल्या समाजाची जी एक मूल्यव्यवस्था आहे जी तुमच्यासारख्या कष्टकरी समाजाने जपलेली आहे, ती सगळी उद्ध्वस्त होईल याची मला सगळ्यात मोठी भीती वाटते. आम्ही या चळवळीमध्ये आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून का फिरतो आहोत, तर याचं कारण असं आहे की समाजाच्या सगळ्या वर्गांमधले लोक, केवळ उच्चभ्रू नाही, उच्चभ्रू समाजातील कितीतरी लोक हे भाषेच्या संदर्भामध्ये कमालीचे तटस्थ आहेत. ते आपल्या मातृभाषेपासून तर तुटलेलेच आहेत, पण आपल्या देशापासून, आपल्या समाजापासून, आपल्या मातीपासून देखील तुटलेले आहेत. त्यामुळे हा जो मातीशी इमान राखणारा, भाषेशी इमान राखणारा हा जो मोठा समाज वर्ग आहे, त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी म्हणून आम्ही मराठी भाषेच्या चळवळीमध्ये आता जिल्हावार आम्ही फिरतो आहोत. आणि भाषेची चळवळ ही काही शुद्धलेखनाची, व्याकरणाची, मराठीच्या प्रमाणीकरणाची, मराठीच्या वर्चस्वाची, मराठीच्या विस्ताराची चळवळ आहे असं आम्ही मानत नाही. हा भाषिक वर्चस्ववाद नाही, कारण काही जणांनी हा प्रश्नही उपस्थित केला की तुम्ही ज्या मराठीसाठी तुम्ही भांडताय, मराठीसाठी तुम्ही चळवळ करताय, ती मराठी कोणाची?
तुम्ही तर प्रमाण मराठीचे पुरस्कर्ते, तुम्ही तर प्रमाण मराठीमध्ये बोलताय. त्यांना आम्ही या क्षणी इतकंच उत्तर देतो आहोत आणि जे आम्ही नेहमी सांगतो, आपल्या भाषेसमोरचं आता जे संकट आहे ते संकट जीव घेणं आहे. मराठीच्या प्रादेशिक भेदांमधल्या आणि उपभेदांमधल्या वर्चस्ववादाविरुद्ध आपण नंतर बोलू, सवडीने बोलू, पण आता जी लढाई आहे ती धार्मिक राष्ट्रवादाच्या वर्चस्ववादाची आणि सांस्कृतिक वसाहतवादाची लढाई आहे. त्यामुळे आपापसातील सगळे भाषिक प्रादेशिक भेद विसरून आता आपण मराठीच्या कारणासाठी एकत्र येऊया. म्हणजे एखादा मनुष्य बुडत असेल तर त्याचा जीव वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याची टोपी सरळ करणे वगैरे हे नंतरचा भाग आहे. तो वाचला तरच, पण तो वाचला नाही तर आपल्यापैकी कुठल्याच भाषाभेद हे राहणार नाहीयेत. या संपूर्ण समाजाचं हिंदीकरण तर होईलच, पण धार्मिकीकरण असं होईल की आपल्याला बोलण्याचं, लिहिण्याचं, आपलं विचार मांडण्याचं मतस्वातंत्र्य देखील राहणार नाही. तशी परिस्थिती आता हळूहळू निर्माण होत आहे आणि त्यामुळे मोठा धोका आहे. त्यामुळे ही भाषिक चळवळ नाही तर ही एक फार मोठी सामाजिक सांस्कृतिक चळवळ आहे आणि तिला निश्चितपणे राजकीय अधिष्ठान आहे. आम्ही कोणीही सत्तेच्या राजकारणामध्ये नाही, पण सगळ्या प्रकारच्या पक्षांमध्ये समविचारी जे लोक आहेत, आणि ही गोष्ट आता आपण मान्यच करायला पाहिजे की समाजाच्या वेगवेगळ्या वर्गांमध्ये सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत असलेले जे कोणी लोक आहेत त्यांच्यामध्ये शंभर टक्के एकमत आहे असं मी मानत नाही. अगदी खोल्यात गेल्यानंतर असं आपल्या लक्षात येईल की आपल्यामध्ये काही मतभेद आहेत, पण आपल्यामध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे लोकशाहीचा आहे, संविधानाचा आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या मूल्यांचा आहे. बाकी तपशिलामध्ये आपल्यामध्ये कमी अधिक असं होऊ शकेल आणि ते होणारच आहे. आपण मनुष्य आहोत, आपल्या मागे काही सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी असते, कौटुंबिक पार्श्वभूमी असते, आपल्या उपजत काही वृत्ती प्रवृत्ती असतात. त्यामुळे माणसांमध्ये शंभर टक्के वैचारिक एकात्म एकात्मभाव हा कधीही अस असत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या मूल्यात्मक समविचारी लोकांनी एकत्र येऊन ही भाषेची चळवळ सामाजिक आणि सांस्कृतिक अशा मोठ्या परिप्रेक्ष्यामध्ये पुढे घेऊन गेली तर कदाचित मला आशा वाटते की येत्या एक ते दोन वर्षामध्ये, मी नजीकच्या भविष्यकाळामध्ये पटकन काही सामाजिक क्रांती होईल असं नाही, पण तुम्हाला जर समजा राजकीय बदल करायचा असेल, मोठा राजकीय बदल करायचा असेल, काही समाजामधल्या मूल्यांची प्रतिष्ठापना करायची असेल, संविधानाचं मूल्य हे अबाधित ठेवायचं असेल तर तुम्हाला भाषेच्या अंगानेच पुढे जावं लागेल. हा विचार आम्ही पंधरा वीस वर्षांपूर्वी मांडतोय. म्हणजे आपल्याला असं वाटत, काही लोकांना वाटत होतं की भाषेची चळवळ याचा समाजाशी काही संबंध नाही, संस्कृतीशी काही संबंध नाही, राजकारणाशी काही संबंध नाही, शाळा कॉलेजमधल्या अभ्यासक्रमाशी काही संबंध आहे किंवा ग्रंथव्यवहाराशी काही संबंध आहे. पण आमची चळवळ ही मराठीकरणाची, महाराष्ट्र महाराष्ट्र धर्माची, सर्वसमावेशक, स्वातंत्र्यवादी, समतावादी, संविधानवादी ही पहिल्यापासून राहिलेली आहे, आताही राहिलेली आहे. आणि या शासन निर्णयाच्या निमित्ताने समाजाला पुन्हा जागं करण्याची संधी मिळाली आहे. भाषिक समाज हा गेल्या काही वर्षामध्ये पूर्णपणे निद्रिस्त होता, आताही तो पूर्णपणे जागा झाला आहे असं मी मानत नाही. पण गावोगावी जाऊन, वाडी वस्त्यांवर जाऊन समाजाला त्याचं भाषाभान, त्याचं मूल्यभान त्यांना कळणाऱ्या भाषेमध्ये देण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे मी या परिषदेचं आयोजन करणाऱ्या सगळ्या संयोजकांना मी धन्यवाद यासाठी देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही आमच्यासोबत राहा. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहोत. आम्ही समाजातील अनेक लोकांना आवाहन करतो की किमान सहमतीच्या मुद्द्यावर, कॉमन मिनिमम प्रोग्राम असा म्हणतो, की किमान सहमतीची जी मूल्य आहेत की ज्याच्याबद्दल आपल्यामध्ये पूर्णपणे एकमत आहे आणि आपले कोणतेही राजकीय डावपेच नाहीत किंवा कुठल्याही प्रकारच्या सत्ता आकांक्षा नाहीत, अशा प्रकारच्या समविचारी लोकांनी एकत्र येऊन ही भाषेची चळवळ पुढे घेऊन गेली गेली पाहिजे. आणि ही जी लढाई आहे ही गुलामगिरी विरुद्धची लढाई आहे, ही संयुक्त महाराष्ट्राच्या दुसऱ्या पर्वाची लढाई आहे, ही स्वातंत्र्यानंतरच्या दुसऱ्या पर टप्प्याची लढाई आहे. त्यामुळे ही एक मोठी लढाई आहे आणि एका मोठी लढाई ही कितीही वर्ष चालू शकते, दीर्घ पल्ल्याची ही लढाई आहे. त्यासाठी आपल्याला दम घेऊन आणि आपल्याला पूर्ण सह सहनशीलता ठेवून आपल्याला लढत राहावं लागेल आणि जे कोणी याच्यामध्ये लढ्यामध्ये काम करत आहेत त्यांना बळ द्यावं लागेल. आपण एक एकटे स्वतंत्रपणे लढत राहिलो तर आपण संपून जाऊ. अशा अनेक चळवळी ह्या नामशेष झालेल्या आहेत, पण हा जो लढा आहे हा आता बेरजेचाच लढा असला पाहिजे. आता याच्यामध्ये वजाबाकी होता कामा नये. त्यामुळे आपण समविचारी लोकांनी या मराठीच्या चळवळीसाठी महाराष्ट्राचं भाषाभान आणि महाराष्ट्राचं सगळं जो चेहरा आहे, खरा जो चेहरा मला आता इथे समोर दिसतोय तो पुन्हा तसाच ठेवण्यासाठी महाराष्ट्राच्या ह्या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सामील व्हा असं मी तुम्हाला आवाहन करतो. मी पुन्हा एकदा संयोजकांना धन्यवाद यासाठी देतो की इतक्या मोठ्या श्रोतृ वर्गासमोर बोलण्याची मला संधी मिळाली. आमच्या ह्या चळवळीमध्ये खूप आम्ही परिषदा घेतल्या, परिसंवाद घेतले, रस्त्यावरची आंदोलनं देखील केली, पण इतक्या मोठ्या संख्येने हजर राहून इतका चांगला प्रतिसाद देणारा समाज महाराष्ट्रामध्ये आहे, हे मराठी भाषेसाठी आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी फार मोठं आशास्थान आहे असं मला वाटते. आणि मी एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.